नमस्कार. दोन हजार सव्वीस वर्ष सुरू झालं आहे. या वर्षाची पहिली संकष्टी चतुर्थी आलेली आहे सहा जानेवारी. फक्त संकष्टी चतुर्थी नाही तर ही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी जेव्हा चतुर्थी येते तेव्हा अंगारक योग जुळून येतो. ज्यांना ज्यांना चतुर्थीचा उपवास सुरू करायचा आहे ते सगळेजण या अंगारकी चतुर्थीपासून उपवास सुरू करतात.
फुलं कशी होऊन जातात.
जे आधीपासूनच चतुर्थी करतात त्यांना त्यांच्यासाठी तर हा अत्यंत शुभ योग असतो. त्यांना या योगाचं महत्त्व माहीत असेल, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी अंगारक योग म्हणजे काय? अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो लाल रंगाचा असतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्यांच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. आता या अंगारकी चतुर्थीला कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात? तर शक्य असेल तर गणपती मंदिरात जाऊन बाप्पाचं दर्शन आवश्यक घ्यावं, हे सगळ्यांना माहीत आहे. गणपतीला आवडणारे जास्वंद फूल, दुर्वा अर्पण कराव्या, मोदकाचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जर तुम्ही गणपती बाप्पाचं अथर्वशीर्ष एकवीस वेळा म्हटलं तर खूपच चांगलं आहे. हा एक बाप्पाला प्रसन्न करण्याचा खूप छान मार्ग आहे. या दोन हजार सव्वीसमध्ये अनेक शुभ फलदायी योग जुळून आले आहे. कोणत्याही कार्याच्या सुरुवातीला गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं जातं, पूजा केली जाते. जे कार्य हाती घेतले आहे ते निर्विघ्नपणे पार पाडावे, अडथळे येऊ नये, संकटे येऊ नये, समस्या दूर व्हाव्यात, कार्यसिद्धीसाठी गणपती बाप्पाचं आवाहन केलं जातं. गणपती उपासनामध्ये चतुर्थी खूप महत्त्व चतुर्थीला खूप महत्त्व आहे. या वर्षीची सुरुवात त्यामुळे शुभ झाली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.